नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील अनेक लोकप्रिय कलाकारांनी गेल्या काही दिवसांत लग्नगाठ बांधल्याचं पाहायला मिळालं, तर काही सेलिब्रिटींनी प्रेमाची कबुली देत लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याची घोषणा केली आहे. यामध्ये आता आणखी एका अभिनेत्याचं नाव जोडलं गेलं. मराठी मालिकांमधून घराघरात लोकप्रिय झालेला अभिनेता सिद्धार्थ खिरडीने आपल्या चाहत्यांना आनंदाची बातमी देत सोशल मीडियावर प्रेमाची जाहीर कबुली दिली आहे. mulgijhaliho, फ्रेशर्स, जाऊबाई जोरात अशा लोकप्रिय मालिकांमध्ये सिद्धार्थ झळकलेला आहे. याशिवाय काही चित्रपटांमध्ये देखील सिद्धार्थने काम केलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तो प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. आता वर्षाअखेरीस अभिनेत्याने आयुष्याच्या एका नव्या प्रवासाला सुरुवात करत सोशल मीडियावर प्रेम व्यक्त केलं आहे. सिद्धार्थ खिरडीने इंस्टाग्रामवर गर्लफ्रेंडसह रोमॅन्टिक फोटो शेअर केले आहेत. या दोघांच्या बॅकग्राऊंडला हार्ट शेपमध्ये सुंदर असं फुलांचं डेकोरेशन केल्याचं पाहायला मिळत आहे. कॅप्शन देत सिद्धार्थ लिहितो, फक्त 2024 हे वर्ष संपलं नाहीये, तर माझ्या आयुष्यातील सिंगल अध्याय सुद्धा आता संपलेला आहे, असं कॅप्शन देत सिद्धार्थने हे फोटो शेअर केलेले आहे. सिद्धार्थने प्रेमाची कबुली देत आपल्या गर्लफ्रेंडचा पाठमोरा फोटो शेअर केला आहे. यामध्ये अभिनेत्याची जोडीदार नेमकी कोण आहे याबद्दल कोणतीही माहिती नमूद केलेली नाही. त्यामुळे नेटकरी सिद्धार्थच्या फोटोंवर ती कोण आहे अशा कमेंट करत त्याच्या गर्लफ्रेंडबद्दल विचारपूस करत आहे. तर मित्रांनो, आपण सिद्धार्थची होणारी बायको नेमकी कोण आहे हे जाणून घेण्यासाठी उत्सुक आहात का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.